निगा फाउंडेशन आणि सुयश क्लासेस आवरेच्या माध्यमातून आपण विनंती करते आप- आपण आपलं स्थान ग्रहण करायचं आहे.
असे म्हणतात की जिथे स्वच्छता नांदते तिथे देव वास करतो. स्वच्छता.
स्वच्छ भारत अभियान हे दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
तिकडे कॅनडासारख्या राज्यात मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा येऊन स्वच्छता साफ करू.
सॉरी, शौर्य संदीप म्हात्रे.
या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
उपासना विनोद गावण प्रथम क्रमांक.
It cannot do it cannot act in one person. It
कर्तव्य आहे, जरी तो आपला देश असो किंवा गाव असो, आपला घर.
रोगांचा प्रसार होतो, साथीचे रोग पसरतात. रोगांमुळे माणसं.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत आवरे गावामध्ये. सुयश क्लासेसचे अध्यक्ष निवास गावण सर यांनी आज कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्य शब्दांचा जादूगर आणि शब्द सम्राट अशी त्यांची ओळख आहे. स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर हे कोपरोली गावातील आणि आज त्यांचे पुण्यस्मरण आहे. अकरावीस पुण्यस्मरणानिमित्त आज निवास गावण सर यांनी वक्तृत्व स्पर्धा म्हणजे स्वच्छ भारत सुंदर भारत याविषयी वक्तृत्व स्पर्धा ठेवली आहे आणि त्या वक्तृत्व स्पर्धेसाठी सर्व विद्यार्थी आज जमलेले आहेत आणि आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पाहणार आहोत. चला जाऊया आपण आवरे या गावामध्ये आणि वक्तृत्व स्पर्धा आज कशा प्रकारे होणार आहे आणि रत्नाकर गाताडी सर यांचे अकरावी पुण्यस्मरण कार्यक्रम आहे तो पण आजचा कशा प्रकारे होणार आहे ते आपण जाऊया आणि पाहूया.
विनंती करते आप- आपण आपलं स्थान ग्रहण करायचं आहे, कारण या ठिकाणी ही स्पर्धा चालू होत आहे आणि ह्या स्पर्धेसाठी अ, राजीपा शाळा आवरे असेल, जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवरे असेल किंवा अ, रामचंद्र म्हात्रे विद्यालय आवरे या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. मी या स्पर्धेमध्ये समाविष्ट जे मराठी शाळेतले विद्यार्थी जे आहेत या विद्यार्थ्यांना या ठिकाणी विनंती करीत आहे की आपला जो फर्स्ट कॅन्डिडेट, मी आमचे सन्माननीय गावंड सर यांना विनंती करते आपण आपल्या या संपूर्ण स्पर्धेचं आपण अ, लेखाजोखा करायचा, म्हणजे विद्यार्थ्यांना गुणदान देऊन त्यांना आपल्याला प्राईज सुद्धा दिलेले आहे. कारण गाताडी सर हे अतिशय उत्तम वक्ते होते. मराठी शाळेतली पहिली स्पर्धा.
स्वच्छता, स्वच्छ भारत सुंदर भारत हे केवळ घोषणा नाही तर ही एक दृष्टी आहे. राजमाता जिजाऊ, राजे शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन करून मी स्वच्छ भारत सुंदर भारत या विषयावर आमच्या आयोजकांना पटतील असे या गोष्टी करू नये. अस्वच्छतेमुळे रोग जंतांचा प्रसार होतो, साथीचे रोग पसरतात, रोगांमुळे माणसं मरण पावतात. हे सर्व टाळायचे असेल तर स्वच्छता केलीच पाहिजे. शेवटी मी एवढेच बोलेन की स्वच्छतेची सौंदर्याची मला खूप भूक आहे, स्वच्छतेची सौंदर्याची मला खूप भूक आहे, कारण स्वच्छता आणि सौंदर्य हे परमेश्वराचे रूप आहे. धन्यवाद.
निरोगी भारत निर्माण करणे हा त्याचा उद्देश आहे. शौचालय बांधणे, जलसंधारण, जलशुद्धीकरण संयंत्रे आणि संयंत्रे.
पुढची स्पर्धक आहे हंसिता माणिक म्हात्रे.
नमस्कार, माझे नाव हंसिका माणिक म्हात्रे, इयत्ता सहावी. स्वच्छ भारत सुंदर भारत ही केवळ घोषणा नाही तर एक दृष्टी आहे ज्याने आपल्या देशात परिवर्तनवादी घर किंवा कोण पण असो तो आपला स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. मी फक्त एवढे म्हणेन की स्वच्छता पाल पालगा, स्वच्छता पालगा, एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजीव शाळा पुढची स्पर्धक यायचं आहे, तयारी आहे. एक लाडका स्पर्धक आहे, तो नेहमी सगळ्या याच्यामध्ये सहभाग घेत असतो, तर त्याला मी या ठिकाणी बोलावत आहे.
माझे नाव उदय जीवन गावण, इयत्ता सहावी. स्वच्छ भारत सुंदर भारत. स्वच्छता ही आपले जीवनातील एक महत्त्वाचा पैलू आहे. स्वच्छता म्हणजे संत गाडगे बाबा हे भारत देश व स्वच्छता करू लागले. स्वच्छता
उत्तम वक्ते होते, म्हणजे या संपूर्ण म्हणजे रत्नाकर ज्याला म्हणतात की सागर, ज्याच्यामध्ये ज्ञानाचा उदय आहे असा रत्नाकर आज आदरणीय रत्नाकर गाताडी सर यांची पुण्य अकरावी पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त आपण या ठिकाणी आज सर्व जमलेलो आहोत. मी जानकीबाई जनार्दन स्कूल आवरे चे स्पर्धक जे आहेत त्यांना इथे या ठिकाणी इन्व्हाइट करीत आहे, कारण ही स्पर्धा सर्वांसाठी आहे. प्रथम कॅन्डिडेट
पसरवू नका, कारण की ते घाण इथं तिथं प पडल्याने प्रदूषण होतो आणि प्रदूषणाने आपण आजारी पडतो.
आणि पाण्यात टाकल्यावर पाण्यात मुले खेळायला जातात आणि ते पण आजारी होतात. मग त्यांच्या
वय आणि आपण जी बोलण्याची क्षमता जी आहे ते अतिशय सुंदर सादरीकरण आहे. नेक्स्ट स्पर्धक जो आहे त्याला मी इथे इन्व्हाइट करीत आहे. अ, सुरुवातीला आपल्याला सर्वांनी नाव सांगायचं आहे.
Good evening everyone. My name is Swara. Today I am going to speak a few words about cleanliness. Cleanliness is very important important to health. The main goal of the cleanliness is health by staying
Professor Prashant Mhatre sir यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करीत आहे आणि मॅडमला सुद्धा मी रिक्वेस्ट करतो, आपण पण बसून घेऊ. त्यानंतर अ, जानकीबाई जनार्दन ठाकूर अ, या इंग्लिश मीडियममधील नेक्स्ट पार्टिसिपेंट यायचं आहे.
Good evening and a very warm welcome to everybody present here. I today, Shreya Gawan from Jankibai Janardhan Thakur School, Avre, going to tell you few lines on importance of cleanliness. स्वच्छ स्वच्छता ज्याच्या घरी, लक्ष्मी तिथे वास करी. We all have saying of we all have heard of saying that cleanliness is next to godliness, which means that God resides on only those places where there is a cleanliness. Many people love to keep their houses clean, and but most of the people throw the household waste on the road, which is irre- irresponsibility, which is harmful to us, which means the if we which means if we are able we, we are healthy, we are able to become a success. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Very well speech.
Shreya Kundan Gavhane.
Shreya Gawad, very well speech delivered in front of our all participants. Next participant.
We, we should take care of it. It is like charity begins at home. Practice of cleanliness start from the home and school. Cleanliness means complete of absence school kids to cleanliness habits. Thank you.
Good morning everyone. My name is Shaurya Sandeep Mhatre and now I am here to speak about the cleanliness. Cleanliness is the good habit for our environment and the, our duty is to the clean. Thank you.
निवेदन कलेच्या विराट कल्पनेतून रसिक मनावर राज्य करणारा अधिराजा म्हणजेच रत्नाकर गाताडी सर. खरंच अतिशय सुंदर या ठिकाणी स्पीच देत आहेत आपल्यासमोर विद्यार्थी. अतिशय छोटा वर्ग आहे परंतु चांगल्या पद्धतीने अ, या ठिकाणी करत. Next participant.
Good afternoon, all of you. Today I say few lines about uh, cleanliness. Cleanliness is uh, more important in our life. We can throw garbage here, there, so not uh, keep clean our surrounding.
Two lines about on cleanliness. Cleanliness is a habit of a way in the life.
My name is Devang Santosh Thakur. Today I am telling few lines about cleanliness. Cleanliness is our Thank you.
Next participant.
Happy New Year, all of you. Cleanliness is very important in our life. Cleanliness keep us very healthy. Also, cleanliness bring you closer uh, to God. Cleanliness our clean next to God, godliness. Godliness. Thank you.
बघा, आपला संपूर्ण भारताचा जो नारा आहे, स्वच्छ भारत सुंदर भारत, आपल्या समवेत आपल्या सभोवतालचा सुद्धा परिसर स्वच्छ असायला पाहिजे. तर आपल्या समोरचं जे आरोग्य जे आहे, म्हणजे आपलं आरोग्य जे आहे ते भविष्यात चांगल्या प्रकारे आरोग्य राहील.
All friends, today we are speaking few lines about cleanliness. Cleanliness is a very important to our life. Cleanliness is a good. Thank you.
रसिक आणि कलाकार यामधील सुज्ञ दुवा म्हणजे निवेदक निवेदक होय. निवेदक हा संपूर्ण रसिकांची नाडी असते आणि अशाच प्रकारचे
To salute the Ratnakar Gatadi sir. I am telling some importance of the cleanliness. Cleanliness is the cleanliness is the state for being clean. Thank you.
Next participant, who is the next?
Gatadi sir यांना नमस्कार करते. नमस् स्वच्छता हा आपल्या आयुष्याचा निरोगी पाया आहे. जर स्वच्छता नसेल तर आपण निरोगी राहणार नाही आणि जर आपण निरोगी नसेल तर आपल्याला खूप
Cleanliness is a good habit. It keeps us happy physically, mentally, socially, and intellectually. We know that the cleanliness starts from our home. Cleanliness is a very important in
Involvement of all types of dirt and more in in, in this. Thank you.
संपूर्ण परिसर जिंकणारा एकच परिस म्हणजेच रत्नाकर गाताडी सर. आज त्यांच्या अकरावी पुण्यतिथी आहे आणि या ठिकाणी आपण जानकीबाई जनार्दन ठाकूर या स्कूल आवरेमधील विद्यार्थ्यांचा इथे संपलेला एज्युकेशन. Then Ramchandra Mhatre विद्यालयामधून या ठिकाणी विद्यार्थिनी पार्टिसिपेट आहेत, त्यांना मी या ठिकाणी बोलवतो. पहिली सृष्टीकडून, सर सृष्टीकडून.
स्वच्छता असे जेथे आरोग्य वसे तेथे. स्वच्छता म्हणजे काय? स्वच्छता म्हणजे आपल्या शरीरात आपले शरीर, मन व आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. असे म्हणतात की जिथे स्वच्छता नांदते तिथे देव वास करतो. स्वच्छ व सुंदर होईल. धन्यवाद.
अतिशय छान स्पीच दिलं. रामचंद्र म्हात्रे विद्यालय आवरेमधील एक विद्यार्थिनी आहे सध्या.
स्वच्छ राहण्याची सवय. स्वच्छता आपल्या जीवनात फार महत्त्वाची आहे. निरोगी जीवन जगणे हे स्वच्छते मानवी जीवनासाठी हानिकारक आहे. मानवी जीवनात मानव ज्याला आणण्यासाठी स्वच्छता राखणे फार गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आज नवीन वर्षाला सुरुवात झाली. सर्वप्रथम नववर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि रत्नाकर गाताडी सर यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. स्वच्छता राखणे. त्याचबरोबर व्यक्ती लहान असो व मोठा, गरीब असो वा श्रीमंत, त्याचा फरक पडत नाही. मेन मुद्दा काय आहे की आपण स्वच्छता राखली पाहिजे. त्याच स्वच्छतेविषयी करायला पाहिजे. धन्यवाद.
Cleanness is the important parts of our life. If you are not cleanness, it is a necessary in our life. Okay, या ठिकाणी पाहायला गेलो आपण तर वक्तृत्व स्पर्धा ज्या आहेत या स्पर्धा संपलेल्या आहेत आणि
उत्कृष्ट निवेदक म्हणून ज्यांची ओळख ते स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर. सुरांची मैफिल आणि संगीताचा बहरदार कार्यक्रम अनेक वेळा त्यांनी आपल्या ह्या रसाळ आवाजाने बरेच कार्यक्रम गाजवले. आज खरं तर आपल्यामध्ये ते नाही, पण त्यांचा जो वसा आहे ते त्यांचे परमशिष्य निवास गावंड सर यांनी पुढे पुढे तशा पद्धतीने चालू ठेवलेला आहे आणि त्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन छान अशा पद्धतीने केलेले आहे.
आज तब्बल अकरा वर्षानंतरही त्या एखादा माणूस
आपल्यातनं गेला की तो पुढे जाऊन आपल्यासोबत किती काळ राहील माहीत नाही, म्हणजे स्मरणात म्हणते मी. पण सरांनी आमच्या गाताडी सरांना चांगल्या प्रकारे स्मरणात ठेवलंय आणि चांगले निवेदक होते म्हणून त्यांनी एका निवेदकाला निवेदकाकडून पुढच्या पिढीला काय मिळायला पाहिजे तर त्याच्यासाठी त्यांनी एक वक्तृत्वाची स्पर्धा आयोजित केली. कारण प्रकारे असायला पाहिजे. हा एक फक्त तुम्हाला एक पुढच्या याच्यासाठी एक मेसेज आहे आणि मी इथे थांबते. धन्यवाद.
पहिल्यांदा महत्वाचं काय की या ठिकाणी तुम्ही तुमचं जे स्पीच आहे ते सादर केलेलं आहे, त्याच्याबद्दल सुरुवातीला मी तुमचं अभिनंदन करतो. पहा, अतिशय सुंदर अशा आवाजामध्ये प्रत्येकाने इथं सादर केलं, कारण इथं उभं राहणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आज अकरावं स्मरण आहे आणि आजही ते गाताडी सरांना विसरलेले नाही. अतिशय ज्यांचं वक्तृत्व बोलणं अगदी स्पष्ट, मनाला मधुर असं वाटेल असे गाताडी सर आज आपल्यात नाहीत, पण त्यांची आठवण निवास गावंड सर यांनी ठेवलेली आहे आणि त्यांच्या या स्मरणाप्रित्यर्थ त्यांनी विविध उपक्रम आजपर्यंत राबवलेले आहेत. स्वतःच्या खर्चाने ते आपल्याला बक्षीस हे वितरण करत असतात आणि म्हणून मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पहा, सॉरी, शौर्य संदीप म्हात्रे, मौर्य मोहिंदर गावण, कौस्तुभ अल्लाद म्हात्रे, वेद विनायक गावण, आराधना राजेश गावण, हौसिका माणिक म्हात्रे, पूर्वी कीर्तन म्हात्रे, सीता. जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. क्रमांक आहेत त्याच्यामध्ये तृतीय क्रमांक जो आहे श्रेया कुंदन गावण. श्रेया.
या ठिकाणी तिसरा क्रमांक जो आहे तो एक सत्कार राहिलेला आहे. सत्कार म्हणजे आम्हाला आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे येणारे, म्हणजे कधी त्यांना इथे एक एकदा या ठिकाणी येऊन गेले, पण आमच्या कधीही विनंतीला मान देऊन देणारे फेमस युट्यूबर, आमचे मित्र, आमच्या ग्रुपचे सदस्य prem mhatre या ठिकाणी उपस्थित आहेत. मी गावंड ही आपली वेळ न दडवता या ठिकाणी ते उपस्थित राहत असतात. आणि
त्यानंतर द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांकाची मानकरी आहे सृष्टी मच्छिंद्र कडू. सृष्टी मच्छिंद्र कडू अतिशय सुंदर असं भाषण झालेलं आहे. पहा, स्वच्छतेचं महत्व योग्य पद्धतीने सांगितलेलं आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. उपासना विनोद गावण प्रथम क्रमांक. हा, नितीन नितीन म्हात्रे यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस दिलं जाणार आहे. नितीन म्हात्रे. संदीप म्हात्रे यांच्या शुभ हस्ते उपासना विनोद गावण प्रथम क्रमांक. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आहे तर ते पॅड्स आपण त्यांना वितरित करीत आहोत. एकत्र उभे राहू. मी आमचे मान्यवर जे आहेत आदरणीय सुनील ठाकूर, प्रशांत म्हात्रे सर आणि शुभम गावण या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रमोद गावण या ठिकाणी, प्रमोद म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपले शुभ हस्ते त्यांना परीक्षा पॅड जो आहे तो परीक्षा पॅड द्यायचा आहे. लक्ष जे आहे हे लक्ष आपण ठेवायचं आहे. या ठिकाणी खरंच आज आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला. आपले पुनश्च मी आपल्याला पुनश्च या सर्व मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. धन्यवाद. आपण आपल्या जागेवर बसायचं आहे. आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा या ठिकाणी. या ठिकाणी स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर हे कोण होते हे आपल्याला समजण्यासाठी या ठिकाणी या आवरे शिवमंदिरामध्ये गेली दोन वर्ष अशा प्रकारचा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे आणि आपण या कार्यक्रमाच्या आता उत्तरार्धाकडे वळणार आहोत. सर्वांनी दोन मिनिटं आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. आदरणीय गाताडी सर यांना आपण जाता जाता एक श्रद्धांजली देणार आहोत. एक साथ सावधान.
विश्राम. दोन मिनिटं फक्त बसा. चांगल्या पद्धतीने काम करणारे जे काही व्यक्तिमत्व आहे त्यांचा आपण सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तर काकाने या ठिकाणी विनंती करीत आहे आणि या ठिकाणी आमचे सर्व मान्यवर जे आहेत त्यांनी इथे या ठिकाणी या शिवभक्ताचा आपल्या हस्ते सन्मान सोहळा जो आहे तो सोहळा पार पडत आहे. तर सर्वांनी या ठिकाणी याचे आमचे मान्यवर सुनील ठाकूरजी, प्रमोद म्हात्रे, प्रशांत म्हात्रे, विनोद गावण, श्री धर्मा बेंबट्या गावण या ठिकाणी यांनी आपली ह्या मंदिरासाठी चांगल्या पद्धतीने सेवा केलेली आहे सर्वांनी. तर मी या ठिकाणी या निगा फाउंडेशन आणि सुयश क्लासेस आवरेच्या माध्यमातून आदरणीय काकांचा मी सर्व मान्यवरांना जवळ येण्याची विनंती करीत आहे की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय काकांचा आपण यथोचित मान आणि सन्मान करायचा आहे. आणि खरंच अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जे आहे, आपली अखंड सेवा जी आहे, निस्वार्थी सेवा जी आहे, ही ह्या आवरे गावातील ह्या भोलेनाथाच्या चरणी अर्पण केलेली आहे. तर काकांचं मी पुनश्च या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. आपली सर.